तर हाय गाईज, कसे आहात तुम्ही? कनिष पवार यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर आज आहेत गौरींचा लास्टचा दिवस आहे. आज गौरी विसर्जन होती आणि मामींची तर गौरी आहेत. तर आज मामीचा प्लस बड्डे पण आहे आज. चला, ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आजच्या ब्लॉगमध्ये खूप मजा येणार आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये काय काय होतं तुम्हाला नक्की दाखवून सगळं मी. चला, ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आपल्या. गाईज, मगाशीच घरातनं निघालो, आता चाललो बदलापूरला. आजची ड्रेसिंग बघा कशी आहे. तर इकडे मोठे गेले टिपटॉपमध्ये मिठाई आणायला काहीतरी आणि इकडे तिघा जण बसलोय आम्ही. कटप्पा आहे. कटप्पाची ड्रेसिंग कशी वाटतं सांगा कमेंटमध्ये. एकदम हिरो वाटतं आज. इथं गीत आहे. गीत पण कसं वाटतं सांगा आज कमेंटमध्ये. आम्ही तर बघा केक ठेवले मामीच्या बड्डेचा. मामीचा बड्डे आहे तर आज केक ठेवले. केकला काही करू नका रे, मध्ये बसाल डायरेक्ट दोघा पण. बसू बिसू नका डायरेक्ट. बसाल कुठे डायरेक्ट केक मस्ती करता करता. यांची दोघांची कधी पण भांडणच होता ना गाडीन बसल्या बसल्या. दोघांचा छत्तीसचा आकडा आहे.
अरे बघ ना, छत्री पाहिजे दिलं तर मागच्या मरतय.
हे दोघांचा छत्तीसचा आकडा आहे, माहिती आहे का? यो याला मारीन, यो याला मारीन. बघ, बघा बघा बघा. हे गीत मारू नको रे. कला मोडतो त्याला. आता पोहोचलेलं आहे मामींची तर गौरीनं. दाखवतो तुम्हाला गौरी कशी आहे. बघा. बघा, मामीचा बर्थडे आहे. मामीला हॅपी बर्थडे. आता केक कटिंग करून घेतो. गाईज, आता केक कापून घेतो. काही ना पेटे.
पेटल ना.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear मामी, happy birthday to you. Jayesh मामा आहे. कटप्पा माहीतच आहे तुम्हाला. मोठे गेले केक भरवाला.
खावाला.
केक खावाला नाही, भरवाला. गीत आ करा, गीत आ कर.
केले.
डायरेक्ट हॅपी बर्थडे पक्का नाही.
समोसा.
अच्छा, हमको सिखा रिया है।
समोसा.
कटप्पा.
स्माईल.
केक खिला रहा है क्या? तू क्या कर रहा है?
दाखव. काय चला, आता केक कटिंग करून झालेली आहे. आता बघा ब्लॉगमध्ये काय काय होतं पुढे. अरे काय पर काय पर चिल्लर पार्टी. बघा, हे मामाच्या घरी आलं तर गौरीना पाया पडायला. माझे पप्पा बसले तिथे त्यांचे बसून घेत. काहीच बघा, इथं पण केक कापतो मामीचा. विपुल मामाचं हे आणलेलं आहे. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Rasika, happy birthday to you. आता विपुल इथं गौरव मामाच्या घरी आलेली आहे. गौरीची इथं पाय पडायला बघा. मामाच्या घरी आलतो आता गौरी.
ते समोरच ना जाताना. पाच वेळा कर.
गौरी माते की जय.
बघा कसं नाचतो तो पोरगा.
मगाशी बदलापूरवरून निघाली, आता एक एक्सपेरियाला आलो आम्ही. हे बघा कटप्पाला आता पहिल्यांदा मॉलला आले भाई. हे कटप्पा, तुला कसं वाटतं, पहिल्यांदा मॉलला आलेस ना?
दात बघून वाटतंय.
दात बघून बघू कशी वाटतं त्याला दात बघून. तर गाईस बघा, एवढा एवढा कटप्पा बघा आम्हाला शोधतं आणि आम्ही कालची येऊन बसले. याला गंडोला आम्ही. तर आम्ही दोघं कालची येऊन इथं वरती आहे.
कटप्पा.
काहीच कटप्पा हे शोधून शोधून दमला. आम्ही आलो इकडे, पुष्ट नाही फिरून आलो. हे बघा गीत हे साईडला. तर आम्हाला आम्ही लपाछुपी केलं होतं मॉलमध्ये. बघा इथे आम्ही स्टारबक्स ऑर्डर करायला आणि वरती पिक्चर, 7चा पिक्चर आणि आम्ही इथं स्टारबक्स प्यायला.
7:15 झालं.
7:15 झालं, 7चा पिक्चर आणि स्टारबक्स प्यायला आले आम्ही इथे. बघा काही स्टारबक्स मध्ये बसले बघा दोघा. गीत, कटप्पा कसा काय? मला काही आता पिक्चर बघतो आता, जेवण पिक्चर बघायला आला. आमच्या मुला टाइम दिला, आम्ही स्टारबक्स पित होतो मस्त. तर बघा पिक्चर चालू झाला बघा. काहीच बघा पिक्चर चालू झाला.
पिक्चरच चालू आहे.
जवान पिक्चर आहे.
मार मार घाल त्याच्या पोटात. मुंगल्या चावल्या का? अरे साप चावल्या.
काहीच बघा, ह्यो मध्ये मध्ये पिक्चर बघता बघता झोपत होता. इकडे मामी बसले, इकडे मम्मी आहे. ये गीत चल ना. बघा इथे झोप येत आहे, आता उठला झोपून, झोपून उठला. पिक्चर संपला आता. पिक्चर संपलेला आहे. याला झोप येत होती, याला ये पोराला झोप येत होती. इकडे गीत भाई.
जय श्रीराम.
काहीच बघा दिवस दिवस माझं बघा मॉलमध्ये.
वाह क्या सीन है, वाह क्या सीन है.
हाय गाईज.
उलट माजर मॉल मध्ये फिरतो बाई.
बाबा उलटे साईडचे इथं.
ती पण उलटे साईड. पिक्चर संपला, आता चाललो आता जेवायला हॉटेलला. इकडे बघा बारके आहे, तर पप्पा तर सगळे आहेत, मम्मी बिम्मी आहेत. कटप्पा झोपत होता. गीत बघा त्यांना नमस्कार करता आता.
पप्प्या फोटो काढ.
बघा कटप्पा उलटा चालतो, उलटा. याला समजत नाही, उलटा चालतं. ए इकडे चाल, सीधा ये खालती. मॉलला पहिल्यांदा आले तर खूप मजा घेतोय, खूप त्याला मजा आले. कोयलचं बिलचं आता इथं आता स्टारबक्स मध्ये डबल आता पिली ना मगाशी, मगाशी पिली ना स्टारबक्स नाही, मगाशी पिली आम्ही ना आयुष. हे यो कोयल झाले ना, ना यो बोलला, यो बोलला बोलता मी बोलता मला उलट्या होती बोलते ती कडू असतं बोलता आम्ही मी नाही पित, तुम्ही दोघाच प्या बोलतो. काय जिथं सोनाली हॉटेल तिथं पोचलेलं आहे, समोरच इथं आहे बघा.
मार बोल मार बोल.
सोनाली बारके इथे रील्स बनवत आहे. 360 360 डायरेक्ट 360 360 इकडे बघा, 360 360. आयफोन कुठं जायचं, कुठं वापरला 360 मध्ये.
आता कनिष दादा इथे रील्स म्हणत आहे 360.
ईद गेले बघा 360. सगळ्यांना रील्स बनवायच्या बघतो रील्स. या काय दात नको दाखवू गीत, दात नको दाखवू गीत. कसा वाटतं तुला?
विचारावा सोडून शकतो.
बाबा एव्हा कसा जाता, एव्हा कसा जाता, एव्हा कसा जात. टप्पा शेड बाबा, कटप्पा शेड. ए कटप्पा दात दाखव दात. बघा आता वा दिसतं बघा हिर बाई हिर. तिथं पण बघायचं थोडस असं ते जरा कॅमेराकडं. हा तिकडे बघा आता. बघा स्टार्टर आलेले आहे, अजून काहीतरी येतं स्टार्टर आपल्यासाठी. तेव्हा कटप्पा कसं बघा बघा. इथं गीत काय आता स्टार्टर आलेलं आहे, तर पनीर क्रिस्पी पण आलेली आहे. तर सगळं दाखवतो तुम्हाला बघा.
इंग्लिश माणूस
हे बघा
इकडं, इंग्लिश माणूस,
हे इंग्लिश माणूस.
गावठी.
चला इथे भाजीच्या घासणं तर आम्ही 12च्या नंतर खाणार आहे. कोंबडा खाणार आहे. कुठं कोंबडा चॉईस करायला आले कुठला
प्युअर गावठी आहे.
कुठे आहेत? हे बघा खालती कोंबडे आहेत.
एकच असतो.
चॉईस करून कोंबडा घेतो आम्ही जेवायला. आम्हाला काय भाजीच्या घासणार आहे आता.
आता 11:15 झाले आणि आता डायरेक्ट
एक घंटा लागेल त्याला शिजायला, तसं काही नाही. मग त्याला बोललो 12च्या नंतरच घेऊ दे. बघा, बदक बघायला आणले.
किल्ला बनवलाय.
किल्ला नाही तो वॉटरफॉल आहे.
वॉटरफॉल टाईप.
हे बघ बदक. कटप्पा.
चला आपण शिशो.
याचा मटण बनवून देता ना का आपण? कोंबड्या कापल्या रे, याचा मटण बनवून देता ना.
नाही रे. नाही, ह्यो चांगला हॉटेल आहे. इथं कोंबड्यात देतात, कोंबड्यांच्या अलावा काही.
यो बा दुसरा बदक, नीला बदक.
नीला बदक. तर काही आता केक कापून घेतोय मामीचा. बघा काही आता केक कापून घेऊ आपण.
Smile please.
चीज पनीर. Santa Claus picture मधला.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Rasika, happy birthday to you.
अरे वाजवून आले.
चीज कॅमेरा ऍक्शन पिक्चरच बनवा थोडा.
इधर तो देखो ना, हाथ नीचे कीजिए ना.
चीज कॅमेरा ऍक्शन, इधर फोकस करो. तो पहिलाच खातोय.
नको हॅपी बर्थडे खावीत ना.
इथं लागले.
इथे फोटो करायला इकडे बघा.
हाय गाईज, गीत पडेल. हाय गाईज, गीत पडेल.
दिसत ना.
ए, जा पटकन ते साईड. आता इतर आला तरी चालेल.
ही ना नाव दिसला पाहिजे. ही ना, ही ना. कटप्पा कर बंद.
रिकामा रिकामा.
बघ ना इकडे बघ.
गणपती.
मला बी यार.
कटप्पा ये साईड ना.
हमारा आशीर्वाद है.
गणपती पार्वती शंकर. बघा इकडे बघा.
का तुझं लगीन करायचं आहे घर? डान्स करा दोघं चढा होता. कपल डान्स करा. हे कपल डान्स करा, कपल डान्स करा.
फुगरी फुगरी गेला, फुगरी गेला. ए फुगरी गेला ना, फुगरी गेला. ए फुगरी गेला ना, फुगरी गेला ना, फुगरी गेला एक. हे गीत. तर गाईज, 12 वाजून गेलेले आहेत आता इथं.
आमचा
आमचा इकडे बघा, आमचा आता उपास सुटले बारक्याचा, कटप्पाचा, गीतचा.
नॉनव्हेज बरोबर आमचं स्वागत झाले.
फक्त मामीच एक उपास, बाकी सगळ्यांचा उपास नाही.
नाही, उपास नाही. भाजी.
आता चला, आता काम 25 करतो. इकडं बघा मस्त ही मटण आहे, कोंबड्याचा मटण.
बाई, म्हणणं दिलं.
आणि इकडं बारक्याचा बिरक्याचा उपास. गीत, कसा वाटतं तुला उपास सुटला आपला?
जाम बरा वाटतं, 12 वाजून गेलं घरेला. Thank you.
<laughs> चला गाईज, आता जेवण घेतो, नाही नंतर भेटतो डायरेक्ट, नंतर जेवल्यानंतर भेटतो आता तुम्हाला. गाईज बघा, आता जेवण झालेलं आहे, मस्त दबाके काम लावला.
स्वीट दिलेलं आहे.
काही देवण्याच्या नंतर स्वीट दिली आहे, आईस्क्रीम त्याहीच दिली आम्हाला, आम्ही काही मागवली नाही.
फ्लेवर वाटतं.
आम्ही काही मागवली नाही तरी दिली. त्यांना फ्री बोलतो पाहुणे, आम्ही मागवली नाही, त्याहीच दिली स्वीट म्हणून.
व्हॅनिला.
बघा, मला गाईज आता जेवण बिवण झालेलं आहे, आईस्क्रीम पण खाऊन झालेली आहे. कटप्पा सगळे काम तपला नाही बरं, बघितले आम्ही मगाशीच. हे सगळे आहेत. 12 वाजून गेल्यावर जेवलो आम्ही शेवटी. कामच दाबायचं होता शेवटी, कशाला भाजी का फुकट दोघा का गे. कटप्पा, कटप्पा, कसा होता जेवण? इकडे बघून बोल ना, कसा होता? काम दाबला का? काम दाबला का?
चल आता स्विमिंग पूल मध्ये पवायला चल.
गीत, तुला कसा लागला?
एकदम भारी.
तर गाईस बघा, आता आम्ही चाललो तर बारक्याला विचारतो. आम्ही आलतो इथं एकदा पहिल्यांदा, तर आम्हाला चांगली वाटली टेस्ट. तर बारक्याला विचार, बारके कशी होती टेस्ट?
हे चांगली होती.
हा, आपले ग्रीन लीफ बिग कसे?
नाही, त्यांच्यापेक्षा खूप चांगली होती.
सोनालीमध्ये आलतो इथं, त्यांच्यापेक्षा खूप चांगली होती. आम्ही एकदा आलतो, मग गीतनं मी सांगितलं इथं हॉटेल आहे असं असं.
आम्ही दोघंच आलेलो पहिल्यांदा.
तर गीतनं मी सांगितलं असं असं हॉटेल आहे, तिथं जावा. आज आणलं इथं आम्ही, तर बघा चांगला होते टेस्ट. गाईज, आजचा ब्लॉग इथंच एंड करतो. आता चालता चालता ब्लॉग एंड करतो आता. तर मग आता आलो आम्ही घरी. तर चला, आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.
Don't make us who we are. So I'll dream until I make it real, and all I see is.